पोहे वगैरे काही खाणार का पोहे वगैरे काही खाणार का पोहे वगैरे काही खाणार का म्हणजे बनवून

संजय राऊतला प्रशासकीय कामकाजाचा अनुभव नसल्यामुळं कोणतं कर्ज कोणत्या साली घेतलं याची माहिती त्यांच्याकडं नाही आहे हे नऊ लाख बत्तीस हजार कोटीचं कर्ज केव्हापासूनचं हे एकदा त्यांनी तपासून पाहिलं पाहिजे आरोप करताना कोणत्या काळामध्ये किती कर्ज काढले याची आकडेवारी जर पाहिजे असेल तर त्यांनी निश्चित आमच्याकडून घ्यावी परंतु बेछूट आरोप करणं हाच त्यांचा स्थायी स्वभाव झाल्यामुळं ते असे आरोप करत असतात आणि त्याचा आम्ही दखल सुद्धा घेत नाहीत जाहीरनाम्यामध्ये ज्या दोन गोष्टी सांगितल्या तर तुम्ही बहीण येऊन शेतपाय आणि शेतकऱ्यांची कर्ज माफी याचे उत्तर तुम्ही आता राज्याला दिले पाहिजे असं निरोप हो सरकार येऊन चार महिने झाले तुम्ही सरकारमध्ये होते तेव्हा काय दिवे लावलेत तुमच्या जाहीरनाम्यामध्ये नव्हतं का मग तुम्ही अडीच वर्षात काय केलंय घरात बसून सरकार चालवलं ना चार महिन्याचं सरकार आताचे पहिलं अधिवेशन सुरू झालंय योग्य वेळेला योग्य निर्णय घेणं हे सरकारची भूमिका राहिलेली आहे म्हणून या सर्व बाबीवर सुद्धा योग्य तो निर्णय होईल याच्याबद्दल निश्चिंत राहिले पाहिजे लाडकी बहीण योजनेवर काय यांचं मत आहे सरकार कर्ज काढतंय कुणाला देत आहे तुम्ही सांगा ना एकदा की आमचा लाडकी बहीण योजनेला विरोध आहे की तुम्ही योजना बंद करावी एकीकडे योजना चालू ठेवावी यासाठी आग्रही आहे एकीकडे कर्ज काढलंय म्हणून स्वतः सरकार कर्जाच्या खाईमध्ये चाललं म्हणून सांगतायत दुपट्टी भूमिका जी आहेत ही वारंवार ते घेत आलेली आहे या महाविकास आघाडीच्या लोकांनी एकदा स्पष्टपणे सांगावं हो। की सरकारने लाडकी बहीण योजना बंद करावी बघा त्याचा परिणाम काय होतो म्हणून या सरकारने आता जे पैसे देत आहेत ती योजना कायमस्वरूपी चालू राहील लाडकी योजना बंद होणार नाही सरकारवर जरी कर्जाचा डोंगर थोडासा वाढत असला तरी त्याच्यावरच्या उपाययोजना हे सरकार शोधत आहे आणि त्या पद्धतीने सरकार सुद्धा आणखीन इन्कमिंग कसं होईल आपला आर्थिक जो बोजा आहे तो कमी करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे सुरू केलेला आनंदात योजनेसाठी ते पण बंद होणार नाही तसं बंद होण्याचा मार्ग नाहीच आहे परंतु या पुरणी मागण्यामध्ये आता मा सोमवारच्या अधिवेशनामध्ये याच्यावर निर्णय निश्चित होईल एकीकडे एकनाथ शिंदे असं म्हणतात की बहीण योजना बंद होणार नाही तर दुसरीकडे म्हणतात की दहा योजना चालू होता तरी घटना तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांनी जी योजना चालू केलेली आहे ती कायम चालू चालू राहील कदमाने जे काही स्टेटमेंट केलं की दहा योजना त्याच्या अनुषंगाने चालू करता आल्या असतात हे बरोबर आहे परंतु दहा योजनेच्या बरोबरीचा फायदा या सरकारला सुद्धा एका लाडक्या बहीण योजनेमुळे झालेला हे विसरता कामा नये म्हणून ही जी काही सत्तांतर झालेले किंवा ही सत्ता ज्या पद्धतीने बहुमतात आलेली त्याचं कारण सुद्धा लाडकी बहीण योजना हे विरोधक सुद्धा मान्य करतात म्हणून या आम्ही या योजनेला कुठेही खंड पडू देणार नाही बंद होऊ देणार नाही नगरविकास विभागाच्या दहा हजार कोटीच्या निधीला चाचणी लावण्यात आलेल्या अनेक आमदार काही योजना या निश्चित आम्ही मान्य करतो की सरकारचा असलेला बोजा हा जर कमी करायचा असेल तर काही योजनाला कात्री ही थोड्या बहुत प्रमाणात लावले गेलेली आहे हे नाकारता येत नाही परंतु जशी परिस्थिती सुधारेल त्या टायमाला या सर्व निधी पुन्हा त्यांच्याकडे वर्ग करण्यात येतील जयंत पाटील लवकरच वेगळा निर्णय घेतील असं म्हटले जयंत पाटला बद्दल मी पहिलेच वक्तव्य केलेले की ते जास्त काळ त्या राहण्याच्या मनस्थितीत नाही आहेत तुम्हाला एक सांगतो की लवकरच शरद पवारच्या राष्ट्रवादीमध्ये भूकंप येईल जयंत पाटील हे तुम्हाला अजितदादाच्या राष्ट्रवादीमध्ये सामील झालेले दिसतील सरकारमध्ये असं म्हणजे देण्यासाठी काय डेरिंग जरूर करू सुधीर भाऊ सारखे नेते बरोबर असले तर डेरिंग करायला काही हरकत नाही ते अर्थमंत्री राहिलेले आहेत त्यांनी सुद्धा अनेक अर्थसंकल्प सादर केलेले आहेत त्यांना परिस्थितीची जाण आहे कोणत्या वेळेला निर्णय घ्यायचा आहे याची सुद्धा जाण त्यांना आहे म्हणून आम्ही सुद्धा योग्य वेळेला तो निर्णय घेऊ नितेश राणे यांनी वेगळे वेगळे वे प्रश्न पडलेले राजा पण झटका मटणावरून जे वक्तव्य केलं ते कितपत योग्य हा एवढा जीवनमरणाचा प्रश्न राहिला नाही आता मग नितेश राजेंनी काय वक्तव्य केलं त्याच्याशी मी सहमत नाही आहे हे असे प्रश्न उपस्थित करून त्या त्यांना काय सांगायचं हे मलाही कळालेलं नाही ते त्यांचं ना ते वैयक्तिक मत आहे सरकार त्या भूमिकेशी सहमत बिलकुल नाही आहे म्हणून अजितदादाने त्याबद्दल स्पष्टीकरणसुद्धा दिलेलं आहे आणि असे प्रश्न उपस्थित करून पुन्हा वेगळं कडे वातावरण घेऊन जाण्यापेक्षा आपण महाराष्ट्राच्या विकासावर बोललेलं कधीही चांगलं लीलावतीमध्ये काळ्या जादूचे प्रयोग झाले असे काहीतरी माहिती बाहेर आलेली त्याच्यावर सुद्धा चर्चा मत मतांतर सुरू असेल काय चाललंय चर्चा होते लिलावतीमध्ये काही काळे जादू झाली असेल कदाचित बांद्राचे लोक तिकडे गेले असावेत म्हणून हे काळे जादू केली असावी परंतु त्याची कल्पना आम्हाला नाही बुलढाण्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे त्या शेतकऱ्याला राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेला होता आणि शेतीला पाणी मिळत नाही म्हणून त्याच्यावर आत्महत्याची वेळ आली आहे आणि त्यांनी तीन पाणी सोसायटी नोट लिहिली म्हणजे शासनाचा शेतकऱ्या चांगली शेती केल्याचा पुरस्कार असलेला एक शेतकरी आज विषारी औषध घेऊन आत्महत्या करतो आपण ज्या पक्षाचं आपल्या पक्षाचं जे नेतृत्व करणार ते देखील एक शेतकरी आहे हे बघा बुलढाण्याच्या शेतकऱ्यांनी केलेली आत्महत्या ही सगळ्याच्या मनाला चटका लावून जाणारी आहे एक शेतकरी जो त्याचं कुटुंब उभं करण्याचा प्रयत्न करतो आदर्श शेतकरी म्हणून तो गांध्या जातो त्याला पुरस्कार प्राप्त होतो परंतु निसर्गाच्या कोपामुळं किंवा पाणी न मिळाल्यामुळं त्याला आत्महत्या करावं लागते हे दुर्दैव आहे या सगळ्या प्रश्नाची उत्तरं निसर्गावर जरी आपण अवलंबून असलो तरी शासनाला द्यावी लागतात म्हणून सरकार नेहमीच प्रयत्नशील राहिलेलं आहे गोदावरीच्या माध्यमातून इकडे पाणी कसं आणता येईल कोकणातले नादेव पाणी इकडे कसं वळवता येईल हाही प्रयत्न आहे परंतु हे प्रश्न सुटताना थोडा जो काही विलंब लागतोय आणि ते विलंब लागण्याच्यामुळे शेतकऱ्याच्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही अडचणी निर्माण होत आहेत त्या अडचणीला कंटाळून तो आत्महत्या करतो शेत्करे नी, शेत्करे नी, शेत्करे चा, चा तो हे खरं तर दुर्दैव आहे म्हणून शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा सरकारचा प्रयत्न राहिलेला आहे शेतकरी बांधवालासुद्धा तुमच्या माध्यमातून विनंती असेल की हे प्रश्न आत्महत्या केल्याने सुटणार नाही तर तुम्हाला सरकारकडून काय सहकार्य पाहिजे त्या बाबतीमध्ये सरकार गंभीरतेने घेत आहे तुमचं सहकार्यसुद्धा काही वेळेला जे अशा घटना घडतात त्याच्यानंतरच्या ज्या प्रकार पुन्हा समोर येतो तर त्याच्या ऐवजी घटना घडण्याच्या पूर्वीच काय उपाययोजना केल्या पाहिजे यासाठी सरकार गंभीर रे, गांभीर्यान पाहत आहे आणि आपणही आत्महत्या करू नये अशी तुम्हाला सर्वांना विनंती सुद्धा नगरविकास विभागाला विभागाचे दहा हजार कोटी झाली फुके असं म्हणाले की काही नेते पैसे घेत आहेत आणि ते पैसे घेऊन प्रश्न विचारतायत आणि याबाबतची त्यांनी एक ऑडिओ क्लिप जाहीर केली खंडणी ब्लॅकमेलिंग असले सगळे प्रकार अनेकांकडून सुरू आहे असं भाजप नेते परिणाय फुके म्हटलेला आणि त्यांनी असं म्हटलं की विरोधी पक्षातील नेते लोक करत आहेत परिणय फुक्यासारख्या आमदारांनी असा प्रश्न उपस्थित करणं हा निश्चित गांभीर्याने घेण्याचा विषय आहे यापूर्वी सुद्धा विधानसभेमध्ये लक्षवेधी लावणं ऍबसेंट राहणं प्रश्न लावणं आणि अॅबसेंट राहणं यावर विधानसभेच्या अध्यक्षांना सुद्धा रुलिंग दिलेली आहे त्यांनी तर स्पष्टपणे सांगितलं की असे प्रश्न विचारणारे किंवा प्रश्न लावण्यासाठी जे काही धडपड करून कोणी जर असं ब्लॅकमेल करत असेल तर त्याच्यावर कारवाई ही झाली पाहिजे असं विधानसभा अध्यक्षाचं एका रुलिंगमध्ये मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे म्हणून विधानपरिषद असो की विधानसभा असो असं जर कुठं आढळलं तर मला वाटतं याला गांभीर्याने घेतलं पाहिजे प्रश्नाचं प्रश्न असे असले पाहिजे जे सब सर्व समाजाशी निगडीत असले पाहिजे कुणाला तरी टार्गेट करण्यासाठी प्रश्न विचारणं किंवा त्याला ब्लॅकमेल करण्यासाठी प्रश्न विचारणं जर असे जर प्रकार घडले तर ते सर्व या विधानसभेचं आणि विधान परिषदेचं पावित्र नष्ट करणाऱ्या घटना आहेत असं मी मानतो म्हणून असं प्रश्न विचारताना सन्माननीय आमदारांनाही विनंती असणार आहे की आपण याचं पावित्र या विधानसभेचं आपण कायदे मंडळ बनवणारे लोक आहोत अशा वेळेला जर असं जर आपल्यावर आरोप जर झाले तर मला वाटतं मग याचा या संस्थेवरचा या विश्वाससुद्धा लोकांचा उडेल म्हणून याला सर्वांनी गांभीर्याने घेतलं पाहिजे बरं आदित्य ठाकरेंचं विधान आहे भाजपा आणि या सरकारला मराठमोळे सण मारायचे त्यांनी गणपती पीओपी मूर्तीवर बंदी आणली कोळीवाड्यातील गोंग्यांवर कारवाई करत आहे भाजपचे फेक नॅरेटिव्ह आता सगळ्यांच्या समोर येत आहे आदित्यला तिकडं लुंगी घालून डान्स करता आला नसावं म्हणून त्यांनी केलेलं वक्तव्य आहे अडीच वर्षामध्ये कोणतं परमिशन दिल्यावर तुम्ही गोविंदा कोणी चालू केला हो गणपती उत्साह कोणी चालू केले हो के हे हो? के हो? सर्व आम्ही आमच्या सरकारच्या काळामध्ये सर्व सणाला आम्ही परमिशन दिलेले आहे परंतु नाहक काहीतरी आमच्या वरळीमध्ये काहीतरी घडतं आहे वरळी काय पाकिस्तानात आहेत का तुम्हाला तो वाटत असेल परंतु वरळीतले बांधव कोळी बांधव हे आमचे आहेत म्हणून त्यांना असं परमिशन अडवण्याचा किंवा न देण्याचा असा काही प्रश्न उद्भवत नाही तुम्हाला लुंगी डान्स करायचा असेल तर तुम्ही करू शकता तुमचा आता व्हिडिओ सुद्धा आम्ही पाहिलेला आहे आपणही चांगला डान्स करतात भविष्यामध्ये तुम्हाला यासाठी जर विशेष परमिशन पाहिजे असेल तेही सरकार द्यायचा प्रयत्न सरकार निश्चित देईल एवढी मात्र नक्की मंत्रिपद न मिळाल्यामुळे मी नाराज नाही आणि तुमचे नाराज नाही माहिती नाही का असं विधानसभेत वारचं हे भाजपच्या अंतर्गत प्रश्न आहे त्यावर भाष्य करणं योग्य नाही आहे मुनगुट्टेवार सुद्धा एक ज्येष्ठ नेते आहेत अनुभवी नेते आहेत म्हणून मुस्से नाराज है जिंदगी हे त्यांनी त्यांच्या वरिष्ठाकडे जर ती खंत व्यक्त केली तर त्याच्यातून मला वाटतं मार्गीय सुद्धा निघेल शिक्षणात आणण्यासाठी राज्यातल्या जवळपास तीन हजारहून अधिक शाळा अल्पसंख्याक के केल्या जातील आणि ते आणखी देव होते सामाजिक न्यायाची भूमिका असल्या विभागाकडून लोकांच्या अपेक्षा आहेत काही एस सी असतील ओबीसी मागास असतील किंवा आर्थिकदृष्ट्या मागास असतील त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या घराच्या जवळच्या चांगल्या शाळेत प्रवेश नाही काय तुमची भूमिका आहे काही शाळेने जाणवजून आपल्या शाळेचा दर्जा बदलून अल्पसंख्याकामध्ये घेण्याचा प्रयत्न करतायत ते यासाठी की त्यांना शासनाच्या अटी किंवा शासनामध्ये असलेल्या बाकी इतर गोष्टीला समोर जाता येऊ नये मनमानी कारभार करता यावा मनमानी फीज घेता यावी आणि ज्या समाज हा शिक्षणापासून वंचित राहतोय त्याला आपल्या इथं प्रवेशसुद्धा देऊ नये असा एकंदरीत त्यांचा कट असल्याचा संशय येतो म्हणून यापुढं किती अल्पसंख्याक शाळेला दर्जा दिलेला आहे किंवा त्यांना मान्यता दिलेली आहे याची तपासणी जरूर माझ्या विभागातर्फेसुद्धा केली जाईल सामाजिक न्यायामध्ये सर्वांना समान हक्क राईट टू एज्युकेशन जो हा अधिकार आहे त्याला जर कोणी डॅश मारत असेल धक्का देत असेल तर त्यांच्यावर त्या लोकांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचा आमचा मानस राहणार आहे त्याच अनुषंगाने आणखी एक प्रश्न की आपल्या जिल्ह्यात मराठवाड्यात बालविवाहांचं प्रमाण खूप जास्त वाढलं आणि काही प्रमाणात तर आता मुलींचे बालकच पैसे घेऊन मुलींचं लग्न लावत अशी घटना आलेली आहे अत्यंत दुर्दैवी घटना आहे बालविवाहाचा प्रकार प्रत्येक जिल्ह्यामध्ये दरवेळेला महिन्याला चार पाच तरी घडत आहेत आणि हे समोर आल्यामुळं आपल्याला दिसत आहेत परंतु अनेक ठिकाणी असे बालविवाह होत आहेत लपून छपून ते केले जातात अशी माहिती आहे त्या ठिकाणच्या सर्व अधिकाऱ्यांनी याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे बालविवाहामध्ये पैसे घेऊन मुली विकणंच हा एकंदरीत प्रकार आता मराठवाड्यामध्ये घडायला सुरुवात झालेला आहे त्याला काही लोक फूससुद्धा लावत आहेत म्हणून अशा प्रकारे जर कोणी करत असेल तर त्या संबंधितावर कडक कारवाई करण्याचे सरकारतर्फे सूचना दिल्या जातील दुसऱ्या क्रमांकाच्या संख्या सत्तेमध्ये सापत्न वागणूक दिली जात असल्याचा आरोप करून काही आमदार नाराज असल्याचे समोर आले नाही आमचे आमदार नाराज असण्याचा काही प्रश्न नाही आम्ही मुळात शि शी, साहेबांच्या नेतृत्वात काम करतो आणि शिंदे साहेबांच्या आदेशाच्या बाहेर एक पावलं आम्ही टाकत नाहीत नाराजगी जर आमची असते तर आम्ही ते शिंदे साहेबासमोर व्यक्त करू शिंदे साहेब त्याच्यावर निर्णय घेत असतात म्हणून आतापर्यंत तरी कोणत्याही प्रकारचा बेबनाव नाही आणि जर असा जर काही घटना जर घडल्या ता तर त्याचा निश्चित दखल घेतली जाईल राज्यात सत्तर टक्के बनावट पनीर आहे माझ्या चार आमदारांनी विधानसभेतच हे सगळं गर सरकारला गरज आहे काय दाखल बनावट पनीर आहे बनावट दूध दुधामध्ये भेसळ आहे हे काही भागातले लोक करतायत याची माहिती सरकारकडे आहे आणि सरकार त्या दिशेने योग्य ते पाऊल सुद्धा उचलतं बीड मध्ये बीडच्या पोलिस अधीक्षकांनी एक नवीन उपक्रम राबवला आहे पोलिसांच्या जी नेमके त्यांना आडनाव काढून टाकला आहे आणि पोलीस म्हणून त्यांना ओळखलं जावं यासाठी त्यांनी हा निर्णय घेतलाय कुठेही म्हणजे आडनाव नाही फक्त गेल्या काही महिन्यापासून बीडमध्ये ज्या काही घटना घडत आहेत त्या बीडच्या घटना हिंसक जरी असल्या तर त्याला जातीवादाचा रंग दिला जातोय मग एखाद्याचा आडनाव काय आहे त्याच्यावरून त्याची जात ठरवलं जाते आणि ते जातीच्या आधारावर त्याच्याशी बोललं जातं मग पाटील आहे म्हणजे हा मराठा आहे ढाकणे आहे म्हणजे हा वंजारा आहे हा आपला माणूस आहे हा आपला माणूस आहे हा जो काही पोलीस खात्यामध्ये का असा ना जो फरक जाणावा लागला होता तो जाणवू नये नावच फक्त असावं नाव असल्यामुळं त्याची जात कळत नाही आणि मग त्याला समान तुम्हाला न्याय देताना सुद्धा अडचण येत नाही नसता पोलिसांना सुद्धा काही समाज कंटर तू आमचा माणूस आहेस आम्हाला सहकार्य कर अशी जी काही भूमिका घेतली गे त्याच्यामुळं पोलिस अधीक्षकांनी एक चांगला निर्णय घेतलेला आहे त्यांचं आम्ही स्वागत करतो आडनावामुळं जात दिसते आणि जातेमुळे सहकार्य मिळाची भावना निर्माण होते हे न करता कायद्याच्या नुसारच काम केलं पाहिजे ही त्यांची भूमिका आहे आणि अशी भूमिका प्रत्येकाची असली पाहिजे असं आमचं मत आहे निश्चित राबवलं जावं निश्चित राबवलं जावं फक्त आडनावावरून जर तो माणूस कार्यक्षम तुम्हाला वाटत असेल तर हे चुकीचं आहे किंवा त्याच्यामुळं जर त्याच्या कार्य करण्यामध्ये अडचण येत असेल तर ही आडनावाची प्रथा ही काढली तर कधीच निश्चितच त्याचं ता स्वागत महाराष्ट्रात केलं जाईल पोलीस काही गंध लावतात सूचक गंध असेल किंवा हे सुद्धा बंद लावतात नाही गंध लावणं माळ घालणं किंवा अंगठ्या घालणं याला काही तुम्हाला बंधनकारक करता येणार नाही ना हा ज्याचा धार्मिकतेचा प्रश्न आहे परंतु नावामुळं ही जात दिसते एवढं मात्र निश्चित आहे गंध लावण्याला कोणीही विरोध करणार नाही पार्टी एक नव पार्टी, ना? पार्टी, ना? पार्टी, ना? पार्टी, ना? पार्टी ना? विशाल सर भविष्यात समजा एखादा पोलिसवाला आला ओळखीचा नाही काही